नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्याच म्हणजेच 12 सप्टेंबरच्या भागात आपण पाहत आहोत की सायली तिच्या तिच्या आईवडिलांना पडलेल्या स्वप्नामुळे खूप दचकून झोपेतून जागी झालेली असते व ती अर्जुनला बोलत असते की तुम्ही हा माझ्या आईवडिलांचा जो विषय आहे तो तुम्हीच सुरू केला पहा आणि तेच मला स्वप्नात दिसतं. जे आपल्या मनात असतं ना किंवा जे आजूबाजूला घडत असतं ना, माणूस त्याचाच विचार करत राहतो आणि तेच माणसाला स्वप्नात दिसत असतं. त्यावर अर्जुन बोलतो की अगं असं काहीही नसतं. त्यावर सायली खूपच भावूक झालेली असते व थोडीशी चिडलेलीही असते. ती बोलते की हो, हे असंच असतं, मला नकोय त्यांचा शोध घ्यायला, तुम्हाला का कळत नाही आहे? अहो जी गोष्ट घडणारच नाही आहे किंवा कधी घडेल की नाही माहीत नाही आहे, त्या गोष्टीचा आपण इतका का विचार करतोय? मला नाही करायचा आहे त्या गोष्टीचा विचार. मला माझ्या आयुष्यामध्ये अनिश्चित असं काहीही नको आहे. त्यावर अर्जुन बोलतो, अगं तू असाही विचार कर ना की कदाचित आपल्याला ते सापडतील व ते तुला एक्सेप्टही करतील, तुला तुझ्या आईवडिलांचं प्रेम मिळेल. त्यावर सायली बोलते, कदाचित कदाचित हा शब्दच नको आहे मला माझ्या आयुष्यामध्ये. अहो माझ्याकडे सगळं आहे, माझ्या आयुष्यामध्ये निश्चित असं तुम्ही आहात, माझ्याकडे हे घर आहे, या घरातली माणसं आहेत, आई बाबा आहेत, या सर्वांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. मला खूप भीती वाटते की कदाचित ते जर सापडले नाहीत किंवा जी गोष्ट घडणार आहे की नाही माहीत नाही त्या गोष्टीचा विचार करत आपण का जगायचं? मला हा सगळा विचारच करावत नाही आहे. त्यावर अर्जुन बोलतो की हो ठीक आहे, असा काही विचार करू नकोस तू, पण आता तू झोप, आराम कर. असं बोलून तो सायलीला झोपायला सांगतो व सायलीही त्यानंतर झोपून घेते. अर्जुन मात्र मनाशीच निश्चय करतो की हो, तुझ्या चांगल्यासाठी जे काही असेल ना ते सर्व काही मी करेल. अर्जुन मनाशीच निश्चय करतो की सायलीला कुठेतरी वाटतंय की तिच्या आईवडिलांना भेटावं म्हणून आणि ही भेट मी नक्कीच घडवून आणणार आहे. तर इकडे हॉस्पिटलमध्ये महिपत तन्वीवर हल्ला करण्यासाठी आलेला असतो. तन्वी खूपच घाबरलेली असते व त्याच्यापासून वाचण्यासाठी सैरावैरा इकडे तिकडे हॉस्पिटलमध्ये पळत असते. पळता पळता ती हॉस्पिटलच्या मेन कॉरिडॉरमध्ये जाते व तिला हॉस्पिटलच्या बाहेर पडता येतं आहे की काय यासाठी दरवाजा उघडून पाहत असते, पण सर्व दरवाजे लॉक असतात. तिला काय तिथनं बाहेर पडता येत नाही. तन्वी खूपच घाबरलेली असते व महिपत तिचा पाठलाग करत असतो.
तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सायली व अर्जुन त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. अर्जुन विचार करत असतो की माझ्यामुळे सायली खरंच खूप दुखावली गेलेली आहे, आता कसं बोलू मी तिच्याशी. तर सायलीही विचार करत असते की काल रात्री मी जरा यांच्यावर जरा जास्तच ओरडले, हे जे काही बोलतायत किंवा हे जे काही करतायत ते माझ्या चांगल्यासाठीच करतायत, त्यांना माझी काळजी आहे म्हणूनच करतायत. पण मला एक कळत नाही आहे की ज्या गोष्टीचे आपल्याला काही खात्री नाही आहे त्या गोष्टीसाठी त्यांच्या अशी जीवाची फरफट झालेली मलाही पाहवत नाही आहे आणि म्हणूनच मी त्यांना नको बोलत होते. पण हे सगळं मी प्रेमानेही समजावून सांगू शकत होते, पण ते मात्र मला जमलं नाही. मी उगाचच चिडली आहे यांच्यावर. आता सायलीलाही वाईट वाटत असतं याबद्दल. दोघांनाही एकमेकांबद्दल वाईट वाटत असतं व दोघांनाही एकमेकांना सॉरी बोलावं वाटत असतं. तेवढ्यात अर्जुन सायलीकडे येतो व कान पकडून तिची माफी मागतो. तिला बोलतो की सायली सॉरी हं, मी तुला असं दुखवायला नको होतं. त्यावर सायली बोलते की हो ठीक आहे हो, मीही तुम्हाला शांतपणे प्रेमाने सांगू शकत होते, मीही उगाचच चिडले हं काल रात्री तुमच्यावर. असा दोघांचा संवाद सुरू असतो. अर्जुन कान पकडून तिची माफी मागतो. तेव्हा सायली त्याला बोलते की हो, याची काहीही गरज नाही आहे आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्ही इतके गोड कधीपासून झालात हो? म्हणजे तुम्ही लहानपणापासूनच इतके गोड आहात की लग्न झाल्यानंतर तुम्ही इतके गोड झाला आहात मोठे झाल्यावर? त्यावर अर्जुन हसून बोलतो की हो, नाही नाही, मी तर लग्न झाल्यानंतर इतका गोड झालो आहे. त्याचं काय आहे ना की माझी बायकोच इतकी साखरेसारखी गोड आहे की त्यामुळे मीही लग्न झाल्यानंतर असा गोड झालो आहे. ते दोघेही हसतात व बोलतात की हो, ते सगळं ठीक आहे, पण आता आपण खाली जाऊयात, सर्वजण गणेश विसर्जनासाठी आपली वाट पाहत असतील म्हणून. असं बोलून दोघेही खाली गणेश विसर्जनासाठी जातात. तर इकडे हॉलमध्ये सर्वजण गणेश विसर्जनासाठी सायलीची व अर्जुनची वाट पाहत बसलेले असतात. तेव्हा अस्मिता बोलते की हे काय, किती वेळ, आता हे दोघे कुठे राहिले, अजून यांचा काही पत्ता नाही आहे. त्यावर कल्पना बोलते, अगं येतील गं ते. तेव्हा अश्विनला खूपच घाई झालेली असते जाण्याची. अश्विन बोलतो, हे काय, मला खूप उशीर होतोय, मला जायचं आहे, पटकन आवरून घ्या. त्यावर कल्पना त्याला बोलते की अरे हो, पण आधी घरातले सण तर व्यवस्थित साजरे कर, अजून सुरुवात नाही झाली तर लगेच तुला निघण्याचीही घाई झाली म्हणून. त्यावर अश्विनही थोडासा नाराज झालेला असतो, पण तोही विसर्जनासाठी थांबून राहतो. तितक्यात सायली व अर्जुन खाली येतात व विमलताई बोलतात, हे काय आले सायली व अर्जुन दादा. त्यानंतर ते खाली आल्यानंतर सर्वांची माफी मागतात व बोलतात की सॉरी हं, माफ करा, आमच्यासाठी तुम्हाला थांबून राहावं लागतं. त्यावर प्रताप बोलतो की अरे इतकं काही नाही रे, पण चला आता आपण विसर्जनाची तयारी करूयात. तेव्हा सायली बोलते की हो ठीक आहे, पण सर्वात आधी आपण गणपतीची आरती करूयात. त्यानंतर कल्पना जी आहे ती अर्जुनला व सायलीला गणपतीची आरती करण्यासाठी सांगते. अर्जुन व सायली दोघे मिळून गणपतीची आरती करत असतात. सर्वजण खूप आनंदात असतात व आनंदामध्ये गणपती बाप्पाची शेवटची आरती ते करत असतात. आरती होताच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषामध्ये सर्वजण गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पांना घरातून बाहेर घेऊन येतात. तिथे त्यांनी त्यांच्या गार्डनमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी सगळी अरेंजमेंट केलेली असते. सर्वजण खूप खुश असतात. तर प्रताप जे आहेत ते गणपती बाप्पांना घेऊन बाहेर येतात व गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. सर्वजण हात जोडून गणपती बाप्पांना शेवटचा नमस्कार करत असतात. तर गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर सर्वजण घरी परत जाण्यासाठी निघतात. पण तितक्यात मात्र अश्विनचा फोन वाजतो, म्हणून अश्विन मात्र मागेच थांबतो कॉल घेण्यासाठी व बाकी सर्वजण घरात निघून जातात. अश्विनला कुणाचा तरी कॉल आलेला असतो. ॲक्च्युली तो कॉल जो आहे तो इन्स्पेक्टरकडनं आलेला असतो, कारण ते अश्विनला सांगत असतात की तन्वी जी आहे ती जखमी झालेली आहे. हे ऐकून अश्विन खूपच घाबरतो व खूपच नाराजही झालेला असतो. त्याला कळतच नसतं की तन्वीला अचानक काय झालं, ही अचानक कशी काय जखमी झालेली असते. व तो सांगतो की हो, मी थोड्याच वेळात लगेच येत आहे हॉस्पिटलला. असं बोलून तो आवरून लगेचच हॉस्पिटलला जाण्यासाठी निघतो. असं समजताच अश्विन आता धावत पळतच हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तो खूपच घाबरलेला असतो. तर तिथे आधीपासूनच वॉर्ड बॉय, नर्स व कॉन्स्टेबल व हवालदार वगैरे तन्वीभोवती जमा झालेले असतात. तर तन्वीही तिचे नाटकं करत असते. तेव्हा अश्विन तिला खूप पॅनिक होऊन विचारतो की अगं हे असं कसं काय झालं, तुला इतकं सगळं कसं काय लागलं आहेस, तू बरी आहेस ना? आणि मी तर काल संध्याकाळपर्यंत इथेच होतो आणि मी तुला बोलत होतो ना की मी इथेच थांबतो तुझ्यासाठी म्हणून, पण तू मात्र माझं काही ऐकलं नाहीस. आता हे सगळं कसं काय झालं आहे तुला? त्यावर तन्वी आता तिचे नाटकं सुरू करते व सांगते की अरे मी तुला बोलले होते ना की तो महिपत मला धमक्या देतोय म्हणून, तो माझ्या जीवावर उठलाय म्हणून. काल रात्री तू गेल्यानंतर तो महिपत इथे आला होता व तो मला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होता. बघ त्याने माझ्यावर किती हल्ला केला आहे ते, किती जखमी झाली आहे मी म्हणून. आता हे तन्वीचे नाटकं मात्र नेहमीचेच असतात व ती नेहमीच अश्विनला असं मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत असते.
पण अश्विनला कुठे माहीत असतं की हा सगळा तिचाच प्लॅन आहे म्हणून. तो मात्र खरंच तिच्यावर खूप प्रेम करत असतो व तिची खूप काळजी करत असतो. आता मात्र तो खूपच चिडलेला असतो की अगं पण महिपत इथे आलाच कसा? इथे तर इतका पोलिसांचा बंदोबस्त आहे, तरीही तो इथे कसा काय पोहोचला बरं? त्यावर तन्वी बोलते की अरे तो महिपत आहे, तो काहीही करू शकतो. तेव्हा अश्विन जो आहे तो हवालदारला व कॉन्स्टेबलला विचारतो की असं कसं झालं, तुम्ही कुठे होतात, तो इथे आलाच कसा? त्यावर हवालदार सांगतात की अहो आमची ड्युटी संपली होती आणि दुसरे जे ड्युटीवाले आहेत ते लोक येतच होते, म्हणून मग आम्ही निघून गेलो. आता मात्र अश्विन खूपच चिडतो, काय कमीत कमी तुम्ही त्यांना येण्याची वाट तर पाहायची होती व त्यानंतर जायचं होतं ना, आणि तितक्या वेळात जर माझ्या बायकोला काही झालं असतं तर कोण जबाबदार होतं या सर्वांना? अश्विन खूपच चिडलेला असतो व तो सर्वांनाच खूप बोलत असतो. त्याला असं वाटत असतं की महिपतने खरोखरच तन्वीवर हल्ला केला आहे व तन्वी खूपच बिचारी आहे व बिचारी त्यातून कसंबसं वाचली आहे. तन्वीही नेहमीप्रमाणे तिचे नाटकं कंटिन्यू करते व सर्वांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असते. अश्विन मात्र नेहमीच तिच्या नाटकांना बळी पडत असतो. तितक्यात तेथे वकील साहेबही आलेले असतात. तर इकडे सर्वजण घरात आलेले असतात व बसलेले असतात. तेव्हा कल्पना बोलते की हो ना, पहा आता बाप्पा गेले आहेत तर करमत नाही आहे, सर्व कसं सुनं सुनं वाटतंय ना. त्यावर सायलीही त्याला दुजोरा देते. तेव्हा प्रताप बोलतो की हो, पण आता आपण फक्त इतकंच करू शकतो की पुढच्या वर्षी बाप्पा कधी येणार आहेत याची वाट आपण पाहू शकतो. तेव्हा सायली बोलते की हो ना, आणि पुढच्या वर्षी गणपती उत्सव साजरा करायला आपल्याकडे एक छोटा पाहुणासुद्धा येणार आहे, हो की नाही अस्मिताताई? तेव्हा अस्मिता थोडीशी लाजते व बोलते हो, आणि मी त्या पाहुण्याला खूप छान छान कपडेही घालणार आहे आणि सगळ्या आरत्या शिकवणार आहे. तेव्हा सर्वच जण आनंदाने एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा विमलताई बोलतात, हो पण आधी त्या पाहुण्याला बोलायला तर शिकू देत. सर्वच जण हसू लागतात. तेव्हा अर्जुन बोलतो, अरे हो, पण आधी त्या बाळाला या जगामध्ये तर येऊ द्यात. तेव्हा सर्वजण हसत असतात. कल्पनाला काहीतरी सुचतं व ती बोलते, हो पण मी काय म्हणतीये की अस्मिताच्या बाळाला म्हणजे असं घरामध्ये एकटं एकटं नाही का वाटणार, म्हणजे बोर होईल ना त्याला.
म्हणजे कसं आहे, त्याच्यासोबत खेळण्यासाठी त्याचे मामे बहीण किंवा मामे भाऊ असं कोणीतरी असलं तर किती छान ना, असं म्हणून सर्वचजण सायलीकडे व अर्जुनकडे पाहू लागतात. सायली व अर्जुन दोघेही लाजतात. तेव्हा अर्जुन बोलतो की हो ना, म्हणजे माझी तर काही हरकत नाही आहे आणि मला माहीत आहे की माझ्या बायकोचीही काही हरकत नसणार आहे. तेव्हा मात्र सायली खूप लाजते व लाजतच तिथून निघून जाते. इतक्यात अर्जुनला आठवतं की अरे हो, मी पोलिसांना कॉल करून किंवा तिथे जाऊन पाहिलं पाहिजे की सायलीचं गाठोडं त्यांच्याकडे आहे का, म्हणजे मला काहीतरी सापडू शकेल. तेव्हा तो लगेचच सर्वांना बोलतो की हो, मीही जातो हं, मला कपडे चेंज करून ऑफिसला जायचं आहे. असं बोलून लाजतच तो तिथून निघून जातो. त्यावर सर्व बोलतात की हो, कसा लाजला पहा. आता अर्जुनही तिथून निघून गेलेला असतो. सर्वजण खूप आनंदात असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता वकीलही आलेले असतात व हे सगळं पाहून तेही थोडेसे हैराण असतात. तेव्हा अश्विन बोलतो की हे सर्व खूपच भयानक आहे, म्हणजे हा महिपत इतक्या खालच्या थराला जाऊ शकतो, मी असा विचारही नाही करू शकत. तेव्हा वकील बोलतात की हो, पण या सगळ्याचा फायदा मात्र आपल्याला होऊ शकतो. तेव्हा अश्विन विचारतो की ते कसं, म्हणजे याचा काय फायदा होईल आपल्याला? त्यावर वकील बोलतात की महिपतने तुमच्यावर जो काही हल्ला केला होता तेव्हा त्याला इथे येताना किंवा हॉस्पिटलमध्ये कुणी ना कुणी त्याला पाहिलंच असेल. या गोष्टीचा मात्र आपण फायदा घेऊ शकतो व कोर्टामध्ये तो तुम्हाला कसा त्रास देतोय व त्याच्या त्रासामुळे तुम्ही इतके दिवस कोर्टामध्ये खोटी साक्ष देत होतात हे आपण प्रूव्ह करू शकतो व त्या बेसिसवर आपण तुमची सुटकाही करून घेऊ शकतो. आता मात्र तन्वी खूपच खुश होते, कारण हे सगळं तिने त्यासाठीच तर केलेलं असतं व ती पटकन बोलते, हो हो, म्हणजे पहा ना, तो जेव्हा आला ना तेव्हा तो माझा पाठलाग करत होता व मी सैरावैरा इकडे तिकडे पळत होते वाचण्यासाठी. तेव्हा मी हॉस्पिटलच्या मेन कॉरिडॉरमध्येही पळत होते व तिथे CCTV कॅमेरे लावलेले आहेत. आपल्याला त्याचं फुटेज नक्कीच भेटू शकेल व तो एक पुरावा आपल्याला नक्कीच भेटू शकेल. तेव्हा वकील बोलतात की हो, चला तर मग आपल्याकडे पुरावाही आहे आणि हा पुरावा अगदी बरोबर आहे व भरपूर आहे आपल्याला महिपतला कोर्टामध्ये खोटं दर्शवण्यासाठी व तुमची सुटका करून घेण्यासाठी. ठीक आहे, मी पटकन कोर्टात जातो, तुम्हाला न्यायला आता पोलिसांची व्हॅन येईल, तुम्हीही तुमची काळजी घ्या व लवकरात लवकर वेळेवर कोर्टामध्ये पोहोचा.
असं बोलून वकील तिथून निघून जातात. आता मात्र तन्वी खूपच खुश झालेली असते तिची सुटका होणार म्हणून. अश्विनही थोडासा खुश असतो, पण त्या हल्ल्याबद्दल अश्विन खरंच तन्वीची खूप काळजी करत असतो. अश्विन तन्वीला बोलतो की तन्वी, तू काळजी घे तुझी आणि काहीही लागलं तर सर्वात आधी मला सांगत जा, मला आता तुझी खूप काळजी वाटते वगैरे असं त्यांचं संभाषण सुरू असतं. तितक्यात त्यांचं असं संभाषण झाल्यानंतर तन्वी मनातच विचार करते की किती मूर्ख आहे ना हा, अरे मूर्खा, मी तर सुटणारच आहे, त्यासाठीच तर मी स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून इतकी मोठी रिस्क घेतली आहे, पण या मूर्खाला काय कळणार ते. तर इकडे सायली अर्जुनसाठी टिफिन तयार करत असते व त्याचा टिफिन भरून झाल्यावर सायली त्याच्यासाठी एक चिठ्ठी लिहिते. ती खूपच खुश असते व खूप लाजत असते. ती चिठ्ठीवर लिहिते की प्रिय बाबा, तू माझ्या आजी आजोबांचं ऐकशील ना व पुढच्या वर्षी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मला लवकरात लवकर घरी घेऊन येशील ना, असं खूप लाजत लाजतच ती चिठ्ठीवर लिहिते व ती चिठ्ठी फाडून त्याच्या टिफिन बॉक्समध्ये टाकते. तितक्यात तिथे कल्पना येते व सायलीने काय भाजी बनवली आहे ती पाहते. तर सायलीने भेंडीची भाजी बनवलेली असते. तेव्हा कल्पना बोलते, हे काय आज अगदी नवऱ्याच्या आवडीचं केलेलं दिसतंय सगळं. त्यावर सायली सांगते, हो ना, म्हणजे काल रात्री आमचे दोघांचे थोडंसं भांडण झालं, मी थोडी चिडले होते त्यांच्यावर, म्हणून मग मी आज सगळं त्यांच्या आवडीचं केलं आहे, पण सकाळी त्यांनी माझी माफी मागितली. त्यावर कल्पना बोलते की हो, हे असंच हवंय, म्हणजे रात्रीची भांडणं रात्रीच सोडून देता यायला हवीत, उगाच सकाळी परत त्यांचा काही विशेष नकोय. हे असंच बोलणं दोघींचं सुरू असतं. तितक्यात अर्जुन तेथे येतो व बोलतो की मी निघतोय हं. तेव्हा सायली बोलते की अहो थांबा, तुमचा टिफिन तरी घेऊन जा. ते सायली तिने लिहिलेली चिठ्ठी जी आहे ती त्याच्या टिफिन बॉक्समध्ये टाकते व घाईघाईतच त्याला टिफिन देते. तेव्हा अर्जुनच्या अचानक काहीतरी लक्षात येतं व तो त्याची बॅग उघडून पाहत असतो. तो काहीतरी शोधत असतो त्या बॅगेमध्ये आणि खूपच गोंधळलेलाही दिसत असतो. तेव्हा सायली त्याला विचारते, तुम्ही नक्की काय शोधताय बॅगमध्ये? तर तेवढ्यात त्याच्या फोनवर कॉल येतो. आता मात्र अर्जुन खूपच गोंधळतो व घाबरून जातो. त्याच्या फोनवर पोलिसांचा फोन येत असतो व तो बोलतो की आता सायलीसमोर मी कसं काय फोन उचलू व सायलीसोबत कसं काय मी पोलिसांसोबत बोलू, असाच काहीसा विचार तो करत असतो.
उगाच सायलीसमोर कॉल उचलल्यावर सायलीला काही कळायला नको व ती परत काही चिडायला वगैरे नकोय म्हणून अर्जुन मात्र काही सायलीचा कॉल उचलत नाही. तर सायली इकडे दिवसभर मात्र त्याची वाट पाहत बसलेली असते की कधी एकदाचा अर्जुन टिफिन बॉक्स उघडून ती चिठ्ठी पाहिल व तिला कॉल करेल म्हणून सायली वाट पाहत बसलेली असते व फोन घेऊनच बसलेली असते त्याच्या फोनची वाट पाहत. तर पुढील भागामध्ये अर्जुन ऑफिसमध्ये काम करत बसलेला असतो. तेवढ्यात चैतन्य त्याच्याकडे येतो व चैतन्य त्याला सांगतो की अरे, तन्वीचा जो कोणी वकील आहे ना, त्याने खूप जोरदार तयारी सुरू केली आहे तन्वीच्या केसची. खूपच हुशार दिसतोय तो. त्याने तन्वीची सुटका करण्यासाठी पुरावे वगैरे गोळा करायलाही सुरुवात केलेली आहे. आता मात्र हे ऐकून अर्जुनही खूप घाबरून जातो. चैतन्य व अर्जुन दोघंही घाबरून गेलेले असतात व तन्वीची सुटका तर होणार नाही ना या काळजीमध्ये दोघेही असतात. तर अशाच नवीन नवीन मालिकांचे एपिसोड्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.